ठाणे महानगरपालिकेची भरती प्रक्रिया चालू आहे आणि त्याची परीक्षा नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यामधील ज्युनियर इंजिनियर नागरी <clears throat> सिव्हिल हे एक महत्त्वाचं पद आहे. या पदासाठी जागा भरपूर जरी असल्या तरी त्याचं प्रिपरेशन करताना आपल्याला फार मोठी काळजी घ्यायची आहे. आणि त्या प्रिपरेशन करताना एक तर सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी आहे, तसंच एक कनिष्ठ अभियंता नागरी यामध्ये कुठल्या कुठल्या civil and water management engineering, civil engineering, civil environmental engineering, structural engineering, construction engineering technology या सगळ्या इक्विव्हॅलंट पकडल्या जातात. कनिष्ठ अभियंता 2 नागरी हा जो भाग आहे याच्यामध्ये देखील जर आपण बघितलं तर यामध्ये महापालिकेतील स्थापत्य विषयाची कामे करणे, कार्यरत क्षेत्रामध्ये विकास कामांतर्गत सर्वेक्षण करणे, प्रकल्प अहवाल तयार करणे, प्रकल्पाचे बांधकाम संकल्प चित्रणानुसार होत आहे किंवा नाही याचे देखरेख व नियंत्रण, कामाचा दर्जा तपासणे, महापालिकेच्या नियमानुसार कामे करणे. ह्या गोष्टी सांगण्याचं महत्त्व हे आहे कारण की परीक्षेमध्ये याच्या संदर्भात आपल्याला प्रश्न येणार आहेत. कनिष्ठ अभियंता 2 गट क स्थापत्य अभियंती आहे. याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करताना कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, फंडामेंटल सिव्हिल इंजिनिअरिंग कॉन्सेप्ट्स करायचे आहेत, म्युन्सिपल इंजिनिअरिंग आस्पेक्ट जे आहेत ते आपल्या पदाप्रमाणे ते करणं गरजेचं आहे. ज्युनियर इंजिनिअरिंग जॉब रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याच्याबाबत आपल्याला हे करणं, IBPSचा पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये 5 MCQ असतील, चॉईसेस असेल, त्याच्यापैकी आपल्याला एक सिलेक्ट करायचं आहे. आणि practical field knowledge, building codes, standards, material testing methods, surveying and measurement techniques ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. यामध्ये आणखी आपल्याला concrete technology, building material, surveying, soil mechanics, structural engineering, construction management, municipal engineering, building code standards, foundation engineering, transportation engineering या बाबी आपल्याला कव्हर करायच्या आहेत. यासोबतच काही स्पेसिफिक 5 एक प्रश्न आपल्याला महानगरपालिकेच्या संदर्भात आपल्या परीक्षेमध्ये विचारले जातील, त्या संदर्भात देखील आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नन्स स्ट्रक्चर जे काय मेजर म्युन्सिपल कॉर्पोरेशन्स आहेत ते वाचण्याचा प्रयत्न करावा. गव्हर्निंग बॉडीमध्ये आपल्याकडे जसे की एक पॉलिटिकल बॉडी असते आणि <clears throat> जी जनरल बॉडी असते ती compose of elected councillors from the various wards. आता सध्या ॲडमिनिस्ट्रेटर आहेत त्याबाबतही जाणून घ्या. आणि एक्झिक्युटिव्ह हेड म्हणून म्युन्सिपल कमिशनर असतात, ते IAS दर्जाचे अधिकारी असतात, ते कोण आहेत, कधी आहेत. त्यानंतर पॉलिटिकल हेड हा मेयर असतात, त्यांच्याबाबत जाणून घ्या. किती नंबर ऑफ कॉर्पोरेटर्स आहेत त्या बाबी जाणून घ्या. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रोल त्यांचा काय आहे, लेजिस्लेटिव्ह फ्रेमवर्कमध्ये कॉर्पोरेशन ॲक्टप्रमाणे काय होणार आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट हिस्टॉरिकल इव्हेंट्स आहेत त्याबाबत जाणून घ्या, जसे की ॲन्शियंट एरा, पोर्तुगीज, मराठा रूलमध्ये, ब्रिटिश रूलमध्ये Portuguese. Thane Municipal Corporation information formation कधी झालेलं आहे, ज्युरिस्डिक्शन काय काय आहे, म्युन्सिपल कमिशनर कोण आहेत, मेयर कोण होते, आता सध्या मेयर नाही आहेत, ॲडमिनिस्ट्रेटर असतील, पण त्याच्या आधीचे मेयर कोण होते.
कुठल्या कुठल्या वॉटर बॉडीज आहेत, म्हणजे तलाव वगैरे, त्याच गोष्टी जाणून घ्या. बाजूला असलेले येऊर हिल आहे हे टेकडी, त्याबाबतची थोडी माहिती असू द्या. फ्लोरा फाना, करंट इव्हेंट्समध्ये मेगा प्रोजेक्ट्स कुठले कुठले चालू आहेत, जसं मेट्रो लाईन 5 जी कापूरबावडी टू कल्याण असेल, त्याबाबत थोडी माहिती घ्या. कोस्टल रोडच्या बाबत माहिती घ्या. फ्लायओव्हर रोड वायडनिंग या गोष्टी आपण जाणून घेणं फार गरजेचं आहे.